साखरपुडा समारंभ रोहित आणि निकिता यांचा साखरपुडा समारंभ खडवली येथे नडगावमध्ये. हे मंडप खूप छान, खूप सुंदर अशा सजावट केलेली. याच ठिकाणी आता साखरपुड्याचा कार्यक्रम उरकण्यात येणार आहे. सर्व तयारी झालेली आहे. साखरपुडा समारंभ रोहित आणि निकिता. पाहुण्यांची देखील आगमन झालेले, सर्व पाहुणे आलेले. आता काही वेळात साखरपुडा समारंभाला सुरुवात होणार आहे. खास आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर रोहित आणि निकिता यांचा साखरपुडा समारंभ नडगाव खडवली येथे. आणि हे आपले नवरदेवाकडचे पाहुणे, सर्वांचे सहर्ष स्वागत.
हॅलो, सुस्वागतम. उपस्थित मंडळी, आजच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमानिमित्त नवरी मुलगी स्टेजवरती आलेली आहे आणि नवरी मुलगी सर्वांना स्टेजवर नमस्कार करते. सर्वांनी नमस्काराचा स्वीकार करावा. नमस्कार कर. मंडळी, कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तिलकं विप्रहस्तेन मातृहस्तेन भोजनं दानं चात्महस्तेन देहि मे मधुसूदन. गन्धापान्तु सौमङ्गल्यं चास्तु, अक्षतापान्तु आयुष्यमस्तु. आचम्य केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा. नमस्कार करायचा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमानस्य गोत्र.
चारः काश्यपगोत्रोत्पन्नो निकिता नामे यजमानो भवत अहं मम आत्मनः प्राणधनि मम विवाहो वाङ्निश्चयो निमित्तो स्थलो शुद्ध्यर्थं ब्राह्मणद्वारा शांतिमंत्र पठनं च। या श्री स्वयं सुकृतिनां भवनेष्वलक्ष्मीं पापात्मनां कृतधियां हृदयेषु बुद्धिः श्रद्धा सतां कुलजन प्रभवस्य लज्जा तां त्वां नताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनु निर्व्यशेमहि देवहितं जदायुः। द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वत्र इमं पुण्यं पुण्याहं दीर्घम् आयुः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु। तेनायुः प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु। पादयोः पाद्यं समर्पयामि। सिद्धिबुद्धि सहित श्रीमन्महागणाधिपतये नमः। पयस्नानं दधिस्नानं घृतस्नानं मधुस्नानं शर्करास्नानं। उचलून घे मूर्ती, मूर्ती उचलून घे बाळा. सिद्धिबुद्धी सहित सोड ना, सोडून घे. सिद्धिबुद्धी सहित श्रीमन्महागण धनु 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 पण टाकून घे आणि पहिल्यांदा पुसून घे. सिद्धिबुद्धी सहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. सिद्धिबुद्धी सहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. जागेवरती गणपतीवरती अक्षदा व्हायच्या. सुप्रतिष्ठितमस्तु सुपूजिताः वरदाः भवन्तु. सिद्धिबुद्धी सहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. सिद्धिबुद्धी सहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. वैष्णवादि सर्वदेवानां पूर्वेः चैव यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. गणेशस्वरूपी वरुणाय नमः. दुर्वाङ्कुरां समर्पयामि. शिवस्वरूपी वरुणाय नमः. बिल्वदलं समर्पयामि. तथा कालोद्भव पुष्पं समर्पयामि. तथा कालोद्भव पुष्पं समर्पयामि. धूपम् अग्रापयामि. दीपं दर्शयामि. समोरच्या वाटीला नैवेद्य पेढा ठेवला नैवेद्यार्थे हात जोडायचे. नैवेद्यार्थे तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु. दोघांनी.
एकदा हळदी कुंकू लावून घ्या. जनमंगलम महिप्रस्यो प्राप्ते देवस्समागमे ऋषभेश सजमानस्यो तत्तेर्भवतु शोभनं तत्तेर्भवतु शोभनं.
चिपकून चिपकून ठेवायचं का?
श्रीष्टते हा कुंकवावर चिपका ना. श्रीष्टते लक्ष्मीष्ट पत्न्या वहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमिश्विनं व्यात्तं कृष्णन्निखाणामुं इखाण सर्वलोकं इखाण. फोटो माझ्याकडे बघून घ्या. नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णो द्यौः समवर्ततो पतिभ्यां भूमिर्दिशाः.
वन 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 परत
वळा ना. श्रोत्रात् तथा लोकां अकल्पयान्न. साडी तुमच्याकडनं दिलेली आहे. आता साखरपुड्याची साडी दिलेली आहे, साखरपुड्याची साडी नेसलेली आहे.
दिली.
हा कलर घे बेटा तुझ्याजवळ. काढला रिकामा चालेल. घेतला का फोटो घेतला?
काका
इकडे बघ, ही बाजू हा याच्याला एक बोट याच्याला लाव, नारळ पडला नाही पाहिजे. आणि ही बाजू तुझ्या कपाळी लावून घे. लाव तुझ्या कपाळी.
इकडे बघ काका.
जरा एक मिनिट. हा लाव तुझ्या आधी, तू लावून घे. काढ, पुन्हा लाव, काढ, पुन्हा लाव.
थांब.
हातात खाली सांगा ते ना तुझ्या वरती जवळ ना इकडे बघ.
गेला.
असा कलश धरतो, तुझा चेहरा पण दिसेल आणि कलश पण दिसेल. तेनाय प्रमाणेन कोणाचं घे.
हे वरती अजून अजून वरती घे. हा,
पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः भवन्तो ब्रुवन्तु. तेनाय प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घ.
डोक्याला लाव इथं.
झालं का फोटो? तेनाय प्रमाणेन पुण्यं पुण्या गोवाजिहस्ति धनधान्य समृद्धिरस्तु, ऐश्वर्यमस्तु, बलमस्तु, रिपुक्षयोस्तु, वंशे सदैव भवतां हरिभक्तिरस्तु. नवरदेवाकडच्या करोड्या ओटीचं वगैरे साहित्य तुम्ही काढून घ्या. ताटा मिळाले नसेल सांगा, ताटा मागवायला सांगतो. वेदो यजुर्वेद सामवेदो यथर्वणः अंगैः उपहिता सर्वे कलशां वशमाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टी करितथा गंगे चैव यमुने चैव. उभं हात जोडायचे इकडे. उपस्थित मंडळी, आजच्या कार्यक्रमानिमित्त नवरदेव स्टेजवर सर्वांना नमस्कार करतो. सर्वांनी नमस्काराचा स्वीकार करावा. इकडे कर एकदा, इकडे कर एकदा. टोपी आहे का? तर मागे जा, त्या चौरंगाच्या मागे जा, उजवा पाय ठेवून बसायचं, उजवा पाय घालून बसायचं. कसं? हा, ओके, इकडे बघ. भोजनं दानं चात्महस्तेन देहि मे मधुसूदनो. गन्धापान्तसो मंगल्यं चास्तु अक्षतापान्त्वायुष्यमस्तु. हे फुल असं धरून ठेवायचं. यजमानस्य गोत्र उच्चारः काश्यप गोत्रोत्पन्नो रोहित नामे यजमानो म्हणत अहं म्हणत अहं मम आत्मनः पुराणोक्तो फलो प्राप्त्यर्थं मम विवाहो प्राणनिश्चयो निमित्तो गणपती वरुणो पूजनं च करिष्ये. विनायको विघ्नराजो द्वैमातृगणाधिपः अप्यैकदत्त हेरम्भो लंबोदरो गजाननः. त्यातले एक फुल गणपतीला वाहा, एक फुल कलशाला वाहा. गणपती वरुणाभ्यां नमः धयामि चिन्तयामि. गणपती वरुणाभ्यां नमः. अक्षता वैतां हे ध्यानम आवाहनम आसनार्थे अक्षतां समर्पयामि. पुन्हा लावा एकदा. तेनायु प्रमाणेन हातात घ्या दादा, फोटो घ्या. तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. नवरीकडनं नवरदेवाचं पूजन करायला कोणी जोडा येतोय? नवरीकडनं नवरदेव हा, सगळे कपडे लावून घ्यायचे. देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परमं सुखं ठेवते. रूपं देही जयं देही यशो देही द्विषो जही. उदकोपस्पर्शः हात जोडा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. गणपतीला नमस्कार करा. दोघांनी आई वडिलांचा नाव घेऊन नमस्कार करायचा. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. ताट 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 ताट.
पूजा होते सर्व सामान ठेवा. अतिथिदेवो भव गुरवे नमः. त्याच्यात पाणी आहे ना? गुरवे नमः, परम गुरवे नमः, परात्पर गुरवे नमः. आपल्या हातातली पाणी घे. तिथिर्विष्णू हाताला हात लाव. तिथिर्विष्णुस्तावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत. अद्य पूर्व हाताला हात लाव. योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत. अद्य पूर्वोश्चैव गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ यजमानस्य गोत्रोच्चारः विवेकनामे सपत्निको यजमानो म्हण अहम अहम मम आत्मनः पुराण नवरदेवाच्या कपडे गंधाक्षत कर, तू दोन गोड कर. जनमंगलम महेंद्रस्य प्राप्ते देवः समागमे वृषभेस्तु यजमानस्य तत्तेर्भवतु मंगलम्. बरोबर.
मध्ये येतो सांग ना.
आरती वाढ, तू तुझ्याकडे आरती आरती वाढ.
मध्ये माझ्या मध्ये पाहिजे सांग मला साईडला घ्यायला.
हे ताट खाली ठेव. इथे होतं तुला दिव्याची भीती वाटते, नवरा बोलला का म्हणून तर चार दोन अक्षत टाक. द्या नवरदेवाचं सोडा भरवला का? द्या. युवा सुवासा युवा सुवासा परिवीताघात संश्रेयान् भवति जायमानः तद्धीरास उभयन्ति स्वाध्यो मनसा देवयन्तः.
वहिनी तुम्ही अशा जरा इकडे
ते नाकामध्ये द्या. पिशवी पण दिली रे बरं का लगेच. बाहेर हात लावून नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि, प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. नवरदेवाकडच्या पाच सुवासिनी, नवरदेवाकडच्या पाच सुवासिनी स्टेजवर या.
केस व्यवस्थित करा ना.
नवरदेवाकडनं पाच सुवासिनी स्टेजवर या. पोतीचं साहित्य घेऊन त्या इकडनं या, त्या इकडनं या, अशा
टिकल्या व्यवस्थित कर ना, लागला पाहिजे.
इकडे या, नवरीकडे या तुम्ही पायाने.
मुख्य कोण आहे? मुख्य कोण आहे? हा, तिकडचे मुख्य कोण आहेत बघितले. ही मुख्य आहे का? कल्याण धर्म कल्याण वृद्धिताम. पदर दिवा सांभाळायचा, पदर दिव्याला लागणार नाही याची काळजी आधी घ्यायची. स्वस्तिस्त्रिया विनाशाख्या हळदी कुंकू लाव तिला, नवरदेवाच्या कोणी कुंकू अक्षताला. स्वस्तिस्त्रिया विनाशाख्या, स्वस्तिस्त्रिया विनाशाख्या पुण्यकल्याण धर्म कल्याण वृद्धिताम विनायक प्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. तुम्ही हळदी कुंकू वगैरे घालून आणलेलं आहे काही? हळदी कुंकू वगैरे घालून आणले काही? दोघांचं तोंड गोड कर.
इकडे बघ रोहित,
नाही झाली. दोघांचं तोंड गोड कर. नाभ्या आसीदंतरिक्षं शीर्ष्णो द्यौः समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशाः श्रोत्रात् तथा लोकां अकल्पयत्. दिवाण बाजूला ठेवून देतो.
काय जोक झाला रे? हा मग काय जोक झाला त्याला काय बोललो
ते लक्ष्मीश्च पत्न्यावहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमिश्विनं व्यात्तम् कृष्णन्निखाण ॐ मयि खाण सर्वलोकं मयि खाण. आणि स्वस्तिक काढा. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः. स्वस्ति नस्तार्क्ष्यो. तुम्ही उभे राहा, काय चुकलं ते सांगा. स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टने.
पहिला कार्यक्रम
हो हो, मी म्हणून सांगितलं का आमच्याकडनं काय चुकलं तर तुम्ही सांगा. तुम्ही उभ्या आहात, तुम्ही उभ्या राहा.
सासूबाई
हो हो, सासूबाई
तुम्ही आम्हाला आता कशी करतो
मी तेच सांगतो, सासूबाई तुमची काय सूचना नको, बसून राहा.
मजा करतो.
झालं का तुझं? उभी राहतो आता. चला दुसरीने बसा, दुसरीने बसा ना. काय तुझ्या पायात तुझे काय आणलं तुझ्या?
पैसे नाहीत ना,
चला कुंकवाचं बोट लाव.
पैंजिम घालतो.
घेणार घेणार घेणार. मी तेच सांगतो तुम्हाला, काय चुकलं की
देवस्थानाला भटजी महाराज एक फुला द्या, फुला घाली.
सगळं सांगतो मी. काय सांगितलं, काय चुकलं की तुम्ही मला सांगा.
महाराज?
घ्या त्याला कुंकवाचं बोट लाव. घा, हा घे ना, लाव, घाल पायात, एक पायात घाल आधी, मग दुसऱ्या पायात घाल.
वृषभेस्तु गजमानस्य तत्तेर्भवतु मंगलम्. झालं? उभी राहा. तिसरी घ्या. ये बरं इकडे. उभी राहा. हा, उभी राहा. तर बांगड्या घ्या.
घरात घरात
नवरदेवाला हात लावायला सांगा. स्वस्तिस्त्रिया विनाशाख्या पुण्यकल्याण धर्म धर्म कल्याण वृत्तिताम जाते काय बघ गळ्यात? त्याला फासा आहे का? चालतंय का गळ्यात?
कधीपासून आल्या ते माहिती मला माहिती आहे चैतन्य.
स्वस्तिस्त्रिया विनाशाख्या धर्म कल्याण वृत्तिताम विनायक प्रिया नित्यं तंच स्वस्त्यं ब्रुवन्तु नः.
मंडळी ओटी भरते.
मंडळी ओटी भरायला घेतली बरं का? फलेन फळं आणलेली आहे, फळं आहेत का? फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचलं तस्मात् फलप्रदानेन सफला सफलाष्टमनोरथः. ते फळ घे ना. सफलाष्टमनोरथः चाफली निर्जाः अफला अपुक्वाजाश्च पुक्तिनी. हा, काही द्यायचं राहिलं हात लावून फळ काय
नंतर.
देवेंद्र प्रियभामिनी सौभाग्य भाग्यम आरोग्यम पुत्रलाभंच देहि मे. इथे पुत्रलाभंच देहि मे. दोघांनी चौरंगाला हात लावून नमस्कार करा. दोघांनी चौरंगाला हात लावून नमस्कार करा. आता ओटी दे तुझ्याकडे. मंडळी अंगठीच्या कर चला उभे राहा मंडळी. मंडळी, अंगठीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते आहे. अंगठी घातली की टाळी वाजवायचे. पण अंगठी काढून दे ना, अंगठी फोटो घेतली अंगठी घाला. बघा कोणाची कोणाची मंडळी टाळी वाजवा. व्याही भेटीला येणाऱ्यांनी स्टेज जवळ यायचं. चला दुसरी अंगठी दे. व्याही भेटीला येणाऱ्यांनी स्टेज जवळ या. या अंगठी घाला.
बघू घे.
तुम्ही तयारी ठेवलेली आहे.
हा हा.
मोबाईल देताना घेऊन घ्या. चला व्याही भेटीला या स्टेजवर. व्याही भेटीला येणाऱ्यांनी स्टेजवर या. व्याही भेटीला येणार एकदाही तिला गेला नाही असं होऊ देऊ नका. चुकून कोणाला मिळालं तर राहिल्यास मागून घ्या.
अरे हे निघत नाही, स्टिकिंग काढते.
व्याही भेटीला कोणी या इकडे स्टेजवर. तुम्ही जे आणलेलं असेल ते घ्या. हो हो घ्या ना. या इकडे स्टेजवरती या. बघू ताई थोडीशी मागे सर. ए ताई, ए पुढे व्याही भेटीला तिकडे येते
बॉक्स बघा रोहित. हा काय झालं
असेल तर टोपी घालून या. पुढे या. व्याही भेटीला समोर पुढे या. व्याही भेट द्यायची द्यायची.
ऑन करा ना, ऑन ऑन करा ना.
गंधाक्षता लावा. एकमेकांनी एकमेकाच्या कपाळी गंधाक्षता लावा. ते बाया ठेवले सगळे ठेवा खाली सध्या. एकमेकाने एकमेकाला गंधाक्षता लावा. गंधापांसो मंगल्यंचास्ते अक्षतापांतु आयुष्यमस्तु. पेढा भरवा.
स्वस्ति स्त्रिया विनाशाख्या पुण्यकल्याण धर्मकल्याण वृद्धितां विनायक प्रिया. विडा भरू नका, विडा भरवा. झालं का? आता तुम्ही लोणे हे विडा घ्या ना, विडा पिढा घ्या आणि नारळाबरोबर घ्या, विडा पिढा विडा पिढा नारळाबरोबर घ्या ना, घ्या ना, पान पण घ्या ना, हा पान पण घ्या, विडा पान आहे खाली बघ. अरे हे बघ ना, हे घ्या असं सगळं घ्या ना, घ्या उचला. मी सांगतो ते म्हणायचं. म्हणा वाचा दत्ता मया कन्या पुत्रार्थे स्वीकृता त्वया कन्या अवलोकन विधौ निश्चितस्त्वं सुखी भव. पुन्हा वाचा दत्ता त्वया कन्या पुत्रार्थे स्वीकृता मया वर अवलोकन विधौ निश्चितस्त्वं सुखी भव. विडा पिढा नारळ बदला. हे दादा तुमच्याकडे बदला. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. विष्णु विष्णुनामात् परिपूर्णमस्तु अस्तु परिपूर्णः. झाला तुमचा फोटो झाला का? आयुष्याभिवृद्धिरस्तु. झालं, नमस्कार केला, आशीर्वाद दिला. नवरदेवाकडची एक करवली, नवरदेवाकडची एक करवली. नवरीला बरोबर घ्या, तुमच्या मंडळी दाखवा, म्हणजे म्हणी नवरा नमस्कार करेल. तुमच्या मानाचं सगळं घ्या, टावेल टोपी नारळ काय असेल ते घ्या सगळं, विडा पेढा. उपस्थित लगेचच भोजनाची तयारी आहे. भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी घर मालकाची नम्र विनंती आहे. वाजवा असेल तर वाजवा, हरकत नाही. आता नवरदेवाकडची करवली, नवरीला बरोबर घ्या, तुमच्याकडची मंडळी दाखवा म्हणजे नमस्कार करेल.
हॅलो हॅलो उपस्थित सर्व पाहुण्यांचे घरमालकाकडून व लोणे परिवाराकडून सर्वांचे स्वागत. आपण आलात आप, आपण आलात त्याबद्दल घरमालकाकडून पुनश्च एकदा सर्वांचे स्वागत.
आलेल्या सर्व पाहुण्यांच्या लोणी परिवारांच्या वतीने.